नवीन वर्षाच्या स्वागताचा जल्लोष साजरा करण्यासाठी अनेकांचा कल हा गड किल्ल्यांकडे असल्याचे पाहायला मिळतंय. मात्र या ठिकाणी काही जणांकडून दारू पार्टी, हुल्लडबाजी केली जाते. गड किल्ल्यांचे पावित्र्य जपण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलाय. जर कोणी गड किल्ल्यांवर दारू पार्टी केली तर त्याला कठोर शिक्षा केली जाणार आहे. तसेच 1 लाख रुपयांचा दंड देखील ठोठावला जाणार आहे. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाने गळीत हंगाम सुरू झाल्याची घोषणा करत ऊस तोडणी व वाहतुकीदारांसाठी एक महत्त्वाचा आदेश जारी केलाय. ऊस तोडणी करताना कोणत्याही शेतकऱ्याकडून ऊस तोडणीसाठी पैसे घेणे अथवा मागणी केल्यास संबंधित कंत्राटदार किंवा मुकादमाने घेतलेले पैसे त्यांच्या तोडणी व वाहतूक बिलातून कपात करून शेतकऱ्यांना परत करण्यात येतील, असं सांगितलंय. राधानगरीतील चाफोडी तर्फ तारळे गावात पतीनं पत्नीचा डोके भिंतीवर आपटून व दोरीने गळा आवळून खून केल्याची घटना घडली आहे. मंगल पांडुरंग चरापले असं त्या विवाहितीचं नाव असून चारित्र्याच्या संशयावरून हा प्रकार घडला असल्याचं पुढे येतंय. या प्रकरणी पती पांडुरंग ज्ञानू चरापले याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. एक राष्ट्र एक निवडणूक विधेयक सादर करताना आज लोकसभेत उपस्थित नसलेल्या भाजप खासदारांना पक्ष नोटीस पाठवणार आहे. भाजपकडून मंगळवारी आपल्या लोकसभा सदस्यांना सभागृहात उपस्थित राहण्यासाठी 3 ओळींचा व्हीप जारी करण्यात आला. मुंबईमधून मोठी बातमी समोर आली आहे. वस्तू व सेवा कर विभाग संघटनेकडून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलंय. धरणे आंदोलनासह घटनेकडून निषेध सभेचे आयोजन करण्यात आलं. आंदोलनात मोठ्या संख्येने जीएसटी कर्मचारी सहभागी झालेत. तृतीय पंथीयांचाही लाडकी बहीण योजनेत समावेश करा, अशी मागणी भाजपचे आमदार प्रवीण दटके यांनी केली आहे. आमदार दटके यांनी हिवाळी अधिवेशनात विधानसभेत ही मागणी केली आहे. चंद्रपूरमधून मोठी बातमी समोर आली आहे. भाजप आमदार आणि ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिपदात डावलल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये खदखद पाहायला मिळत आहे. चंद्रपूर भाजप कार्यकर्त्यांनी नागपूरपर्यंत पायी यात्रा काढली आहे. नागपुरात न्याय न मिळाल्यास दिल्ली पायी यात्रा करण्याचा निर्धार या कार्यकर्त्यांनी केला आहे.
राजकीय वर्तुळात मोठी बातमी समोर येते. नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू असून अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आज शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी नागपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये 15 मिनिटं चर्चा देखील झाली. विधानसभेत विरोधी पक्षनेता कोणाचा असावा या संदर्भात ही भेट झाल्याची माहिती समोर येते.